या समयी कुस्ती मैदानासाठी महाराष्ट्र चॅम्पियन मल्हार कला क्रीडा मंडळ मंगळवेढा आणि संत दामाजी सहकारी साखर कारखान्याचे माजी डायरेक्टर सन्मान्य मारुती बापू वाकडे यांचे इथं आगमन झालेलं आहे. त्यांचं भीमा केसरी कुस्ती मैदानामध्ये स्वागत आहे. संत भूमी देवभूमीमध्ये आलेले आहे. शबास. दादासाहेब पवार, दामोदरजी घुले साहेब, लक्ष्मण रोंगे, मारुती बापू वाकडे ही मंडळी हजर झालेली आहे. भीमा केसरी कुस्ती मैदानामध्ये आपलं स्वागत आहे. विश्वास.
मारुती बापू वाकडे महाराष्ट्र चॅम्पियन मंगळवेढा उपस्थित आहे, त्यांचं स्वागत आहे.
कुस्त्या जोडण्यामध्ये व्यस्त असणारे डेप्युटी सरपंच सोलापूर केसरी पैलवान आशिफ शेख सांगतात, कुस्त्याच्या संख्येवर थोडं नियंत्रण ठेवा. आतमध्ये कुस्त्या 4-5 लावा, कारण एकाच गटामध्ये 100-100 150 पैलवान येतात. यादी तिकडून यायला थोडा वेळ लागतोय. आले यादी. मेळापूर तानाजी मानेचा पट्टा विजय झालेला आहे. विजय भोसले पैलवान मेंढापूर हजर झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे.
सत्काराच्या ठिकाणी फक्त पैलवान अफसर शेख यांच्या वतीनं सर्व तालमीच्या वस्तादांचा सत्कार होईल. लोकांना कुस्ती बघण्यासाठी डिस्टर्ब होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. ज्येष्ठ मार्गदर्शक पैलवान अफसर शेख यांच्याच वतीनं फक्त त्या ठिकाणी विशुभाईंचा आदेश आहे, फक्त पैलवान अफसर शेख त्या ठिकाणी थांबतील आणि त्यांच्याच वतीनं सर्व तालमीच्या वस्तादांचा या ठिकाणी सन्मान होईल.
खालच्याला निघता येत नसेल, वरच्याला पाडता येत नसेल तर कुस्ती उठवून लावण्याचा अधिकार पंचाला आहे. पंचांनी शांत उभा राहायचं नाही. छोटा प्रमोद शांत राहायचं नाही. सुनील 6-7 वेळा एका वेळा हात धरला की दोन चढणारा सुनील कोणकर आखाड्यामध्ये पंचाची भूमिका साकारतो. फंटो वाघमोडे पंचा, लिंगराज शेंडगे तिकडा, तिकडे लक्ष्मण तात्या, तिकडे लिंगारे हनुमान, पैलवान बंडू मुलाने. शबास.
युवराज कारंडे वस्ताचा पट्टा विजय झाला. उदयनराजे खराडे क्रांती. इथं विजय भोसले हजर आहे. पंढरपूर तालुका आणि द्राक्ष बागायतदार विजय भोसले उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे. चला, पैलवानची पुढची यादी आणि पुढच्या.